छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तथागत भगवान बुद्ध की जय, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा ज्योतिबा फुले की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी येथे नालंदा बुद्ध विहार येथे भगवान बुद्ध जयंती आणि साजरी करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना सम्राट अशोकांच्या काळामध्ये चौऱ्याऐंशी हजार ध्यान केंद्र होते. आता बुद्ध विहार न्याय केंद्र झाली पाहिजे. तेथून M P S C, U P S C class विद्यार्थ्यांसाठी चालले पाहिजे. दवाखाने, लायब्ररी, अनेक समाजाच्या मूलभूत सुविधा निर्माण करून सक्षम भारत, बुद्धिवान, शीलवान, गुणवान भारत, इथला माणूस तंत्रज्ञानात पुढे गेला पाहिजे, तरच बुद्ध जयंती साजरी केल्यासारखं होईल, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित तहसीलदार भाऊरावजी तायडे, रमेशजी सावळे, सत्यविजय इंगळे, बेबीबाई ढोणे, तुळसनबाई मेश्राम, वनमाला इंगळे, गौतम शेंडी, अन्नपूर्णा शेंडे, सुनील गौंडाणे, चंद्रभान पावणेपगार, गावातील बौद्ध उपासक उपासिका, युवक मंडळ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नालंदा बुद्धविहार येथे आपण आलेलो आहोत. बुद्ध जयंतीचा कार्यक्रम आहे. आ, बुद्ध जयंती काय काय सांगसाल तुम्ही संदेश तायडे साहेब?
भगवान बुद्धाची जयंती संपूर्ण जगामध्ये जबरदस्त वैशाख पौर्णिमेच्या महान अशा भगवान बुद्धाच्या बुद्ध जयंतीच्या बुद्धगयेला फार मोठा उत्साह संपन्न होत असताना संपूर्ण देशात पूर्ण गावोगावी भगवान बुद्धाचा हा उत्साह, जयंती उत्साह संपूर्ण संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या या अंजनगाव परिसरामध्ये वडाळीच्या या छोट्याशा गावामध्ये तथागत भगवान बुद्धाची पाच फुटाची भव्य मूर्ती या ठिकाणी पदार्पण झाल्यानंतर आजच्या या वैशाख पौर्णिमेच्या पावन पर्वावर भगवान बुद्धाच्या बुद्ध धम्म संघ या तिन्ही रत्नाच्या प्रभावाने संपूर्ण या समता बुद्ध विहाराचं आम्ही मंगल होण्याकरता आणि संपूर्ण.
नालंदा बुद्धविहार येथे बुद्ध जयंती जयंती साजरी केलेली आहे आणि आमच्या उपासक संघ उपासक संघ आणि तरुण युवक मंडळाने बुद्धमूर्तीचं दान करून गावामध्ये एक मंगलमय वातावरण निर्माण केलेलं आहे. मी हात जोडून विनंती करतो की आपण याला ज्ञान केंद्र बनवण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्याला मंदिर बनवायचं नाही आहे. मंदिरात पूजा आरती केली जाते, त्यापासून ज्ञान मिळत नाही. तर पंचशिलाचं पालन धनवान, बुद्धिवान, गुणवान जर बनायचं असेल, इथे U P S C, M P S C class अभ्यासक्रम निर्माण झाले पाहिजे. कारण सम्राट अशोकाच्या काळामध्ये मंदिरं नव्हते तर विहार होते, चौऱ्याऐंशी हजार विहार होते. तिथं U P S C, M P S C दवाखाने हे चांगले चालत होते आणि त्यामुळं भारत हा महासत्ताक बनला होता. म्हणून आज तसंच आपल्याला खरोखर आपलं विहार ज्ञान केंद्र बनलं पाहिजे. इथं लायब्ररी, मोठे मोठे पुस्तकं, मोठे मोठे ग्रंथालय पुढे कसे निर्माण होतील याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. याला ज्ञान केंद्र बनवूया. सर्वांच्या सहकार्याने आपलं नालंदा बुद्धविहार निर्माण करूया. नालंदा विद्यापीठामध्ये सात हजार पुस्तकं सात महिने आतमध्ये भेटतील असं नालंदा बुद्धविहाराचं नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, तथागत भगवान बुद्ध की, महात्मा ज्योतिबा फुले की, छत्रपती शिवाजी महाराज की. बुद्ध जयंती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.